सांगता झालेली आहे त्रेसष्टाव्या हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धेची दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. तर आपल्यासोबत आहे नागपुरातील ज्येष्ठ रंगकर्मी, जवळजवळ पन्नास वर्षापासून आपल्या नाट्यसेवा या देत आहेत ते नागपुरात. तर आज या नागपूरची केंद्रावरची जी आहे नाट्यस्पर्धा ही याची प्राथमिक फेरीची सांगता झालेली आहे दानव नाटकातून. आपण जवळजवळ सगळीच नाटकं बघितली आहेत. तर एक नाट्यकर्मी, एक नाट्यसेवक आणि एक प्रेक्षक म्हणून कसा काय अनुभव होता या आपल्या प्राथमिक फेरीचा नागपूर केंद्रावरील?
नागपूर केंद्रावरती जी महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धा झालेली आहे त्या स्पर्धेत एकूण वीस नाटकं, वीस की एकवीस नाटकं सादर झालेली आहेत. साधारणतः सिक्स्टी फोर्टीचा जो बेस धरतो आपण तो आहे, जवळपास साठ टक्के नवीन कलावंतांचा प्रवेश किंवा त्यांच्या एंट्रीज या निमित्ताने रंगभूमीवरती आल्या, पण चाळीस टक्के जे जुने जाणते नट आहे, म्हणजे उदाहरणार्थ प्रभाकर आंबणे, वत्सला फुलकुमार, अंजली दुर्गकर यासारखी प्रथितयश अशी कलावंत मंडळीसुद्धा राज्यनाट्य स्पर्धेच्या निमित्ताने या महोत्सवात पाहायला मिळाली. मी महोत्सव हा शब्द यासाठी वापरतो की नाटक सादर करणं नंबरचा विषय नंतरचा असतो, पण परफॉर्मिंग is the best हा जो प्रकार असतो यासाठी ही सगळी मंडळी रंगमंचावरती आली, त्याचं अभिनंदनाला पात्र आहे. उत्तम आयोजन झालेलं आहे आणि नाटकं खरंच छान झालेले आहेत. आणि शेवटी अनुभवाचा एक भाग असतो की आपण किती वर्ष नाटक करतो, किती सातत्यानं करतो, त्याचा इम्पॅक्ट हा प्रत्येक वर्षीच्या परफॉर्मन्सवरती पडतो आणि त्यामुळे अनेकांची अनुभवी नाटक कलावंत म्हणून या रंगमंचावरती सादर झालेला आहे. हा महोत्सव असाच मोठा व्हावा, उत्तम आयोजन कुणाल गडेकरांनी आणि छान आयोजन केलेलं आहे. नागपूर केंद्राला आणि नागपूरकरांना हेवा वाटेल इतका सुंदर महोत्सव या ठिकाणी झाला. सगळ्या कलावंतांचं, तंत्रज्ञांचं मनापासून अभिनंदन. नंबर हा येत असतो, जात असतो, पण उत्तम सादरीकरण करणं हे जास्त महत्त्वाचं असं मी समजतो.
तर काय म्हणाल, म्हणजे उत्तम सादरीकरणात नागपूर केंद्र कितपत हे झालेलं?
झालं म्हणजे ऐंशी टक्के आपण यशस्वी झालो सादरीकरणामध्ये. आणि म्हणून म्हटलं की मी साठ सिक्स्टी फोर्टीचा जो बेस आहे की साठ टक्के जे नवीन अपकमिंग जे कलावंत म्हणून या रंगमंचावरती आलेलं आहे त्यांना हळूहळू हळू ती सवय होईल, सातत्यानं होईल, परफॉर्मन्स कसा करायचा, सादर करायचा याचा तुला अनुभव प्राप्त होईल आणि मग ती पुढच्या वर्षी, त्याच्यानंतरच्या वर्षी सातत्यानं नवीन नवीन कोणीतरी येईल. आणि नवीन आलेच पाहिजे ना, नवीन पोरं आलेच पाहिजे, नवीन कलावंत दिग्दर्शक आलेच पाहिजे, कारण नवीन कलावंतांना एक विजन आहे.
नक्कीच.
नवीन कलावंतांना एक दृष्टी दिलेली आहे आणि त्या दृष्टीच्या माध्यमातून त्यांचं सादरीकरणाचा दर्जा सुधारला पाहिजे अशी मनोमन इच्छा आहे आणि ते करतील.
नक्कीच. तर आता रिझल्टची वाट आहेच, तर सोबत तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
हो, बस जे विजेते ठरतील त्यांचे मनापासून अभिनंदन आणि ज्यांना बक्षिसं मिळतील त्यांचे मनापासून अभिनंदन. आणि फक्त एक सूचना सांगतो, बक्षीस हे फक्त प्रोत्साहन आहे, यातून हुरळून न जाता पुढच्या वर्षी अजून ताकदीने उभं राहून चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स दाखल कराव्या अशा सगळ्या तमाम कलावंतांना शुभेच्छा देतो आणि मला बोलतं केल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
<laughs>